दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री व आपचे नेते यांना काल ईडीने अटक केलेली आहे. ईडीने कोणत्या आरोपाखाली त्यांना अटक केलेली आहे हे आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मी सतीश जगताप Youth India YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहोत. व्हिडिओला पुढे जाण्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक व शेअर करायला विसरू नका व आपले या व्हिडिओच्या माध्यमातून जे कमेंटमधून जे आपले मनोगत व्यक्त करायचे ते पण करायला विसरू नका. तर चला वळूया आपण <clears throat> व्हिडिओकडे. सर्वात महत्त्वाचे, दिल्लीचे लोकप्रिय नेते Arvind Kejrival यांच्यावर एक आरोप सातत्याने होत होता. <clears throat> मद्यविक्री जे म्हणजे आपण लिकर लिकर घोटाळा हा झालेला आहे, त्याचा आरोप Arvind Kejrival यांच्यावर होत होता. त्याच्यामधून मनी लॉन्ड्रिंग खूप मोठ्या प्रमाणात झाले आहे असा आरोप Arvind Kejrival त्यांच्या पार्टीवर सतत होत होता. काल ईडीने Arvind Kejrival यांना अटक केलेली आहे. तत्पूर्वी Arvind Kejrival यांनी हायकोर्टात धाव घेतली असता हायकोर्टाकडनं पण त्यांना दिलासा भेटलेला नाही आहे. त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला होता पण हायकोर्टाकडनं त्यांना दिलासा दिलेला नाही आहे व त्यांना ईडी ईडी ईडीला दहा दिवसाची कोठडी दिलेली आहे. तर लिकर जी पॉलिसी आहे दोन हजार बावीसमध्ये जी पॉलिसी बनलेली होती त्या पॉलिसी दरम्यान ज्या घडामोडी घडलेल्या होत्या त्या घडामोडीबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. जी पॉलिसी गव्हर्नमेंटकडनं असते लिकरच्या बाबतीमध्ये जी पॉलिसी ठरलेली असते त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला दिसताना दिसतो असं त्यांच्यावर सातत्याने आरोप होत होता. हा आरोप होत असताना के काल त्यांना त्यांच्या निवासस्थानातून ईडीने अटक केलेली आहे. अटक करत असताना ईडीने अजून जी चार्जशीट करायला पाहिजे होती ती चार्जशीट अजून केलेली नाही आहे, एंटर केलेली नाही आहे. तर आपचे नेते व आपचे जे कार्यकर्ते हे यांच्यामध्ये खूप नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यांचं म्हणणं आहे का ईडी व सी बी आय याचा दबावतंत्रासाठी, राजकीय दबावतंत्रासाठी खूप मोठ्या प्रमाणात वापर होत आहे आणि याचाच वापर करून आमचे नेते, आपचे नेते जे Arvind Kejrival आहे त्यांना अटक केलेली आहे. विरोधी पक्षनेत्यामध्ये पण प्रत्येक विरोधी पक्षांनी Arvind Kejrival यांना सपोर्ट देण्याचा प्रयत्न करत आहे आणि माध्यमांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होती आहे की Arvind Kejrival यांचा राजकीय बळी दे देण्यात येत आहे का. या सर्व गोष्टीमध्ये ईडी, सी बी आय यांचा धाक दाखवून चांगले चांगले नेते संपवण्यात येत आहे का असं माध्यमांमध्ये व जे विरोधी पक्ष आहे त्यांनी सतत ही Arvind Kejrival यांना पाठिंबा देण्याच्या ज्या घोषणा दिल्या आहे त्या घोषणा आणि Arvind Kejrival यांच्या पाठीमागे बरीचशी विरोधी पक्ष उभे राहत आहे.
तर हा लिकर घोटाळा Arvind Kejrival यांनी केला आहे का? <clears throat> या घोटाळ्यामध्ये त्यांचा राजकीय बळी जातो आहे का? तर लोकसभेचे दोन हजार चोवीसचं लि इलेक्शनचं बिगुल वाजलेलं आहे. एकूण देशांमध्ये सात टप्प्यांमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणूक जाहीर झालेल्या आहे. तर या दरम्यान Arvind Kejrival यांच्यावर ही कारवाई होणं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपच्या नेत्यांमध्ये ही खूपच मोठी हे हे झालेली आहे. पंजाबमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनता बाहेर आपचे नेते यांच्या समर्थनामध्ये खूप मोठी जनता बाहेर पडलेली आहे. माध्यमांच्या याच्यातून दिसून येतं आहे की जनतांमध्ये खूप नाराजी व्यक्त केलेली आहे. याचं कारण असं का मुख्यमंत्री Arvind Kejrival यांनी दिल्लीमध्ये खूप छान कामं करून दाखवलेले आहे, त्याच्यामुळं जनतेमध्ये त्यांची खूप मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. पण हा तथाकथित लिकर घोटाळा Arvind Kejrival यांनी केलेला आहे का? आपल्याला काय वाटतं? हा लिकर घोटाळा आहे का त्यांना त्यांचा राजकीय बळी दिला जातो आहे? आपल्याला काय वाटतं हे आपण कमेंटच्या माध्यमातून आपलं मत प्र व्यक्त करावं व Arvind Kejrival यांना सुप्रीम कोर्टातून काही दिलासा मिळेल का? का दहा दिवसाच्या कोठडीमध्ये अजून त्यांची कोठडीमध्ये वाढ होती हे आप येत्या काही दिवसातच लगेच कळेल. पण इलेक्शनमध्ये Arvind Kejrival यांना एक साईड फ्रेम करण्याचा प्रयत्न केला जात आहे का? अशा बऱ्याचशा गोष्टी या व्हिज्युअलाइज होत आहे व ते व्हिज्युअलाइज विरोधी पक्ष हे एक एका ह्याच्याने करत आहे. तर आपल्याला काय वाटतं, आपण एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं, E D C B I यांचा गैरवापर होतो आहे का? का Arvind Kejrival यांनी लिकर घोटाळा केलेला आहे का? मनी लॉन्ड्रिंगचा घोटाळा केलेला आहे का? असं आपल्याला वाटतं का? या गोष्टीमध्ये आपल्याला काय तथ्य वाटतं, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय समजलं व कमेंटच्या माध्यमातून आपण आपली भूमिका या कमेंटच्या माध्यमातून आपण स्पष्ट करू शकता. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका.